मैत्री दिनाच्या दिवशी मॅरेथॉनला सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि डोंबिवलीचे आमदार रवींद्र चव्हाण उपस्थित होते शिवसेनेचे से युवा सेना सचिव दीपेश म्हात्रे यांनी खड्ड्यांकडे का लक्ष देत नाही मॅरेथॉन कराव्यात पण खेळाडूसाठी रस्ते तर नीट असावेत आपण राज्यात सार्वजनिक बांधकाम मंत्री आहात आपण आपल्या मतदारसंघातील खड्ड्यांकडे ही लक्ष द्या हवं तर एक मीटिंग लावा आम्ही त्या मीटिंगला हजर राहू असा टोमनाही लगावला आहे पण आज डोंबिवलीमध्ये एक फ्रेंडशिप डेच्या निमित्ताने एक फ्रेंडशिप रन म्हणून मॅरेथॉन होती परंतु अनेक तिथले जे स्पर्धक होते त्यांची तक्रार होती की रस्त्यावर पडलेले खड्डे यांचा मोठ्या प्रमाणात स्पर्धकांना त्रास झाला आहे तर आपण खड्ड्यातनं मॅरेथॉन करायला पाहिजे इव्हेंट्स करायला पाहिजे की शहरात पडलेल्या खड्ड्यांकडे पण कोणी लक्ष देणार आहे आता गेल्या आठवडाभरपासून आम्ही आयुक्तांच्या मागे लागून मास्तिक टेक्नॉलॉजीनी काही ठिकाणी खड्डे भरायचा प्रयत्न करतो आहे परंतु या शहरामध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण या महाराष्ट्राचे मंत्री असताना देखील शहरा सा या शहरामध्ये जर खड्ड्यांचं साम्राज्य पसरलेलं असेल तर ही दुर्दैवी घटना आहे मी त्यांना विशेषतः विनंती करेन की तिने या डोंबिलीच्या खड्ड्यांकडे त्वरित लक्ष द्यावं यासाठी एक तातडीची बैठक महापालिकेमध्ये बोलवावी त्या बैठकीसाठी आम्ही देखील उपस्थित राहू जर शहराच्या विकासासाठी काम होणार असेल तर आम्ही यामध्ये सहभाग घेऊ परंतु या खड्ड्यांकडे जे खड्डे पडलेले आहेत शहरामध्ये त्याच्याकडे त्यांनी तातडीने लक्ष द्यावं अशी मी त्यांना विनंती करेन माझी भूमिका त्यांच्या विरोधात नाही परंतु शहराच्या दृष्टीने जे कामं जर रखडत असतील जर विकास कामं होत नसतील तर आम्हाला बाळासाहेबांनी शिकवलं आहे की जे आपण सत्तेत असलो तरी ज्या गोष्टी शहरासाठी गरजेच्या आहेत त्याच्यासाठी विरोध आपण केलाच पाहिजे द ब्युरो रिपोर्ट इंडियन टी न्यूज